H M Ghatmatha news.
महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊन महिनासुद्धा झालेला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये दिवसाढवळ्या खुनाचं प्रमाण वाढलेलं आहे. जातीय धार्मिक तेढ निर्माण करण्याचं काम काही समाजकंटक करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचं काम निर्माण झालेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी साहेब अशा परिस्थितीमध्ये आपला मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यासाठी गुंग झालेला आहे. त्यांचं या महाराष्ट्रामध्ये चाललेल्या ज्या काही दुर्दैवी घटना आहेत त्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही. अशा परिस्थितीमध्ये हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब हे निष्क्रिय या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. त्यांचं या महाराष्ट्रामध्ये जनतेकडे लक्ष त्यांचं नसताना नसलेलं दिसत आहे. त्यामुळे अशा निष्क्रिय मुख्यमंत्र्यांना आम्ही हे बांगड्याची सप्रेम भेट त्यांना आम्ही देत आहोत. ह्या बांगड्या, त्याचबरोबर हे साडी आणि त्याचबरोबर हा झुमका आहे, झुमका हा झुमका घालून हा झुमका घालून ह्या बांगड्या घालून बांगड्या घालून त्यांनी येणाऱ्या नागपूरच्या अधिवेशनमध्ये त्यांनी साडी, बांगड्या आणि झुमका घालून विधान विधानसभेमध्ये जावं. त्या अधिवेशनामध्ये त्यांनी साडी घालून जावं. अशा निष्क्रिय मुख्यमंत्र्यांना आम्ही या ठिकाणी साडी, बांगड्या आणि झुमका भेट म्हणून त्यांना देत आहोत. आणि साऊथचे पुष्पाचे डायरेक्टर सुकुमार यांना विनंती आम्ही करत आहोत की येणाऱ्या पुष्पा थ्री पिक्चरमध्ये अल्लू अर्जुन यांचा रोल कट करून त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांना तो पुष्पाचा रोल देण्यात यावा. ते चांगल्या प्रकारे भूमिका बजावतील. कारण की आमदारांना कसं फोडायचं आणि मुख्यमंत्री कसं बनायचं हे देवेंद्र फडणवीसना चांगलं माहीत आहे. त्यामुळे ते चांगल्या प्रकारे रोल करतील आणि या पिक्चरच्या माध्यमातून चांगली त्यांना प्रशंसा भेटेल अशी या ठिकाणी मी आपल्यासमोर अशा या ठिकाणी आम्ही भावना व्यक्त करतो. आणि अशा निष्क्रिय मुख्यमंत्र्यांना आम्ही हे भेट म्हणून त्यांना त्यांच्या रहिवासी ठिकाणी मुंबईमध्ये त्यांच्या शासकीय बंगल्यावरती आम्ही त्यांना पोस्टाने भेट पाठवत आहे, त्यांनी स्वीकारावे. आणि
H M Ghatmatha news.